आलं पीक मस्त पोटरा, धाटास काचतो फुलून गच्च फुलवरा. धानात मातीचा पोत भरू लागला, हळदून उन्हानी पदर आला ज्वारीला. दिस उगवता दिस मावळता, दिस उगवता दिस मावळता, लागली पाखर फिरू, पिकाची राखण कुठवर करू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू. भवताली फिरती पाखर, भवताली फिरती पाखर, करती बेजार जीवाला भारी बर दिसा.
वा.
वा वा वा.
वाटे न जाता पावल देती चाहूल, खून नदरची भर दिसा.
हा. हा.
नजर खडा रोखून थव्यावर, नजर खडा रोखून थव्यावर, लागली गोफन फिरू.
क्या बात है.
पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू. गारवा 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 झोंबतो मंद, धुंद सागंध दाटतो अंगा राणीच्या.
वा वा.
हिरव्यात उफाडा तंग, हिरव्यात उफाडा तंग, पाखरू दंग झोंबते रंगा राणीच्या. रानात रात एकटी, रानात रात एकटी, झाली शेकोटी उभारा अंगा राणीच्या.
हा हा. वा वा वा.
राखण सोडून लबाड कुंपण,
हा, हा.
हे हे.
सोडून लबाड कुंपण, येत लागल चरू.
हे, हे. वा, वा.
पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण कुठवर करू, पिकाची राखण झाली सुरू.
वा, वा. हा, हा. हा, हा.
खावा हुरडा.